हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. थंबनेलला तर तुम्ही पाहिलंच असेल, पाण्यामध्ये दूध टाकून काय मॅजिक करणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जी तयार होणारी रेसिपी आहे तीसुद्धा नक्कीच तुम्हाला आवडेल. सगळ्यात आधी एका मोठ्या भांड्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं, त्यानंतरनं यामध्ये एक छोटी वाटी इतपत मी रवा घातलेला आहे. रवा बारीक घ्या किंवा जाड घ्या. त्यानंतरनं अर्धा पेला जवळपास पाणी घातलेलं आहे. त्याचबरोबर एक पेलाभर आपल्याला यामध्ये दूध ॲड करायचे आहे. बघा मी इथे एक संपूर्ण पेला भरून दूध यामध्ये टाकून घेणार आहे. तर बघा इथे मी संपूर्ण दूध असं टाकून घेतले रव्यामध्ये. आता काय करायचं, आपल्याला यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. दुधामध्ये गव्हाचं पीठ ॲड करून पहा तुम्ही काय मस्त पदार्थ तयार होणार आहे. गरजेनुसार इथे आपण पीठ घेतलं आहे. जे आपलं पीठ घ्यायचा चमचा असतो त्याने मी अडीच चमचे इतपत हे पीठ घेतलेलं आहे. आता अशा पद्धतीने हाताने आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचे. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ही कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आहे. इथे आपण पूर्णपणे एक पेला दूध आणि अर्धा पेला पाणी याचा वापर केलेला आहे आणि अगदी पोहे खायचे दोन चमचे इतपतच रवा आपण यामध्ये घातलेला आहे. रवा आवर्जून या रेसिपीसाठी घाला. तर बघा इथे मी अशा पद्धतीने हे कणिक भिजवून घेतली. आपण नेहमी जशी चपात्यांची कणिक भिजवतो ना तशी नाही भिजवायची ही, फक्त अशा पद्धतीने छान मिक्स करून घ्यायची. आता बघा हे थोडं चिकट पीठ आहे पण आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. यामध्ये थोडं पाणी आणि दूध जास्तीचंच हवं. पीठ असंच मी आता पंधरा मिनिटांसाठी ठेवून देते, म्हणजे जो रवा आहे यातला तो छान फुलला जाईल. त्यानंतर आपण पुन्हा हे पीठ मळून घेणार आहोत. बघा अगदी परफेक्ट पीठ झालेलं आहे आपलं, हे छान असं चिवट झाले. आता आपण यावरती थोडंसं पांढरे पीठ घालूया, म्हणजे पीठ हाताला चिटकणार नाही. आणि अशा पद्धतीने बघा मी पुन्हा हे मळून घेते. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, हे पीठ मळताना छान मळून घ्यायचं, म्हणजे आपला बनणारा पदार्थसुद्धा छान होईल. तर बघा अशा पद्धतीने मी इथे कोरडं पीठ लावून हे पीठ छान असं मळून घेते. त्यानंतरनं आपल्याला यावरती तेलसुद्धा घालून घ्यायचे. आता इथे तेलाऐवजी तुम्ही तुपाचा वापर केलात तरीसुद्धा चालणार आहे. मी इथे जवळपास एक पळी तेल घालून घेतलं.
तेल घातल्यामुळे हे पीठ छान असं मऊसूत होतं आणि हाताला चिटकणारसुद्धा नाही. त्याचबरोबर पीठ कोरडंसुद्धा पड पडणार नाही वरच्या साईडनी. तर बघा इथे मी अगदी छान हे पीठ मळून घेतले आणि तुमच्या लक्षात येत असेल पीठ किती मऊसूद आणि छान असं चिकट आहे. बघा अगदी परफेक्ट आहे हे पीठ. आपल्याला खूप घट्ट पीठ नकोय, त्याचबरोबर अगदी पातळही नकोय. या पद्धतीने हे पीठ आपल्याला हवंय. आता बघा आपण पटकनी याच्या पुऱ्या करायला घेऊया. इथे मी पोळपट ठेवलाय. पोळपटावरती बघा अशा पद्धतीने एक लाटी घ्यायची. मी दोन पद्धतीने तुम्हाला पुऱ्या दाखवते, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ही लाटी आपण पिठामध्ये बुडवून घेतली आणि अशा पद्धतीने याची पुरी लाटून घ्यायची. या पद्धतीने पुऱ्या केल्या की पण त्या एकसारख्या होत नाही, त्याचबरोबर थोड्या वाकड्या तिकड्यासुद्धा होतात. त्यामुळे शक्यतो अशा पुऱ्या न करता मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते, त्या पद्धतीने छान एकसारख्या पुऱ्या करता येतील. आपण यामध्ये रव्याचा वापर केला असल्यामुळे ही पुरी छान होते, खायला खूप जास्त छान लागते. त्याचबरोबर आपण यामध्ये दूधसुद्धा वापरलेलं आहे, त्यामुळे ही पुरी खरंच खूप टेस्टी होते. बघा इथे मी अशा पद्धतीने एक पुरी लाटून घेतली. आता मी तुम्हाला बाकीच्या पुऱ्या दाखवते. सुरुवातीला पीठ घेतल्यानंतरनं ते पोळपाटावर छान असं मळून घ्यायचं, म्हणजे पुरी छान अशी टम्म फुगणारी तयार होते. तुम्ही व्हिडिओच्या शेवटी पहा आपल्या सगळ्याच पुऱ्या किती छान टम्म फुगलेल्या आहेत ते. बघा अशा पद्धतीने मी ह्याला कोरडं पीठ लावून घेतलं वरतून. गव्हाचाच पिठाचा वापर केला आहे मी इथे, मैदा किंवा इतर कोणतं पीठ वापरायची काहीच गरज नाहीये. आपल्याला पुऱ्यांसाठी गव्हाचंच पीठ वापरायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने मी याची छान मोठी चपाती लाटून घेतली. इथे बघू शकता तुम्ही ही चपाती खूप जाडही नाहीये आणि अगदी पातळही नाहीये. आपण जशा नेहमी चपात्या करतो त्यापेक्षा थोडी जाड ही चपाती ठेवायची आहे. इथे मी एक वाटी घेतली आहे. ही वाटी बघा अशी किनारीची आहे. आपल्याला अशा पद्धतीचीच वाटी पुऱ्यांसाठी हवी आहे. आता ती अशी ठेवून मी थोडी हलक्या हाताने प्रेस करते, म्हणजे बघा अगदी छान एकसारखी पुरी आपली तयार होईल. सगळ्याच पुऱ्या एकसारख्या होतात, त्यामुळे असं घरातील कोणतंही भांडं घेऊ शकता. तुमच्याकडे अशी वाटी नसेल, किनारीची असेल तर मग तुम्ही टिफिनसुद्धा घेऊ शकता. जे स्टीलचे टिफिन येतात त्याने सुद्धा ह्या पुऱ्या करता येतात, किंवा मग ग्लास घेतला पण ग्लासाने थोडी लहान होते आणि तांब्याने सुद्धा तुम्ही ही पुरी करू शकता. तुमच्याकडे जे असं धारदार भांडं असेल त्याने तुम्ही ही पुरी करू शकता. बघा अगदी मस्त एकसारख्या ह्या पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला काही पुऱ्या तळून दाखवते. आधी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, मीडियम फ्लेमवरती तेल गरम करून घेतलेलं आहे मी.
आता यामध्ये पुरी सोडून घेऊया अशा पद्धतीने. सुरुवातीला आपण जी सिंगल पुरी लाटली होती ना ती मी सोडून घेतलेली आहे, पण तिचा आकार थोडा वेगळा येतो आणि ती एकसारखीसुद्धा होत नाही. काही पुऱ्या लहान तर काही मोठ्या होतात. त्यापेक्षा या पद्धतीने जर पुरी केली ना चपाती लाटून तर त्या अगदी एकसारख्या होतात. ही पद्धत मला सोपी वाटते म्हणून मी शक्यतो वाटीनेच पुऱ्या करते. तुम्हाला कोणती पद्धत सोपी किंवा योग्य वाटते ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. बघू शकता तुम्ही किती टम्म अशी आपली ही पुरी फुगलेली आहे. अशाच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या करून घेणार आहे. बघा, ही वाटीने केलेली पुरी आहे आणि ही सुद्धा अगदी छान फुललेली आहे. पाहू शकता तुम्ही मस्त फुलतात पुऱ्या. पुरी आपल्याला तळताना थोडी गोल्डन सोनेरी रंगावरच तळून घ्यायची, म्हणजे ती खायला छान लागते. खूप अशी पांढरी असताना काढायची नाही. बघा किती छान वरतून त्याला रंग आलेला आहे. एक पुरी होत आली की मग दुसरी पुरी सोडून घ्यायची आपल्याला आणि मग ही काढून घ्यायची आहे बघा अशा पद्धतीने. आता ही दुसरीसुद्धा पुरी मी अशीच तळून घेणार आहे. खूप छान आणि कमाल होतात ह्या पुऱ्या, खरंच एकदा नक्कीच ट्राय करा. तर इथे बघा मी चार पाच पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. सगळ्या पुऱ्या आत्ताच तळणार नाही म्हणून तुम्हाला दाखवल्या नाहीत. जेवताना गरम गरम ह्या पुऱ्या मी तयार करणार. पाहू शकता तुम्ही प्रत्येक पुरी आपली छान फुगलेली आहे, अगदी मस्त झालेल्या आहेत. पाहू शकता यामध्ये रवा घातल्यामुळे खरंच याची टेस्ट खूप जास्त कमाल येते. नक्कीच नक्कीच या पद्धतीने तुम्ही ट्राय करा. केल्यावरती मात्र मला कमेंट करून कळवा. आणि तुम्हाला पुरी पुरी भाजीसोबत खायला आवडते बटाट्याची किंवा मग श्रीखंडासोबत की आंबरससोबत, ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आपल्या चॅनलवरती लवकरच संपूर्ण थाळीची रेसिपी येणार आहे. पाहुण्यांसाठी तुम्ही काय करू शकता उन्हाळ्यामध्ये ती रेसिपी मी लवकर अपलोड करणार आहे. त्यामुळे नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा जेणेकरून माझा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे मलासुद्धा तुमचे आभार मानता येतील. बघा किती छान आणि मस्त ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. शाकभाजीसोबत तर खूप कमाल लागतात. एकदा नक्की नक्की करून पहा. तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.